राम राम साहेब. झाले का जेवण फिवण? आमचं अजून नाही, नाश्त्यावरच आहे सकाळच्या. आता करायला लागले नको बाबा.
<clears throat> नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर मी गेलतो बाहेर, जरा काम होतं कामाला. ह्यांनी खाल्लं सकाळी नाश्ता, <clears throat> तर आता भाऊला भजी खा वाटायला लागले ते, मग करायला लागले.
तिच्या
आईला काय अजून बरं वाटत नाही.
तिला का काहीच खायला नाही आता, गोळ्या जर खाती. अरे खायला कसा लाग मारतो?
दोन चारच करतो.
नंतर का जिजे, ए जिजे.
भाकर करायची नाही?
नको, वाकायला राहतो.
मग कशावर खायचं?
काय तर तसंच काय करावं. लाडू काढलं तर दोन पण लाडू नाही तर खाल्लं. ती पिवळी कसली कांडी होती इतकी लांब आणि त्या पुढचं बारकं ते आपलं ते कागदात होतं तेवढं बघलं. तुझ्या आला तर ते बटाटे बी खाल्लं नाही, जरा बी खाल्लं नाही. आई आईला पंचायत आहे म्हणते. आता ती पसरावं लागेल ना, नाही रे. ते कसलं कुठं करा.
तर भजी करायला लागलोय.
ए, उठ का एक दोन बाजू खा. उठ की गरम गरम भजे खा दोन तीन. हा.
आणि बदल पीठ आणावं लागेल.
घरा किती?
खरं म्हणावं राहणार.
तर काय भजी करायला लागले गरम गरम. आता दुपारचा पारा झालाय. अजून काही केलं नाही. सकाळी नाश्ता करून भाकरी नाही, कालवण नाही, काही नाही अजून. मी गेलतो जरा कामाला बाहेर.
जेवण झाले का साहेबा? काय साहेब खाता का? आयो.
ताट कुठं आहे दुसरं अजून एक असलं?
आता इथेच.
सकाळी कर बरं दोन चार भजे खाऊ माझं तसंच. म्हणजे मला नाही जमायचं.
ती म्हणते मला बसू वाटत नाही, करू वाटत नाही काय, मग आता काय करायचं?
काय करा?
तर फॅमिली, तुमची जेवण झालं का नाही अजून? आमचं काय जेवण झालं नाही, तर चालू आहे आमचं आता हे करायला.
तुला करायचं असेल तर भाकरी कर एखादी.
बघू आता एखादी भाकर करावं लागलं, तर मी तर कुठे जेवलोय अजून.
आईला तर कालवण काय करतं?
कालवण नाही करणार काय, चटणीवरच खाणार तुम्हाला.
आता उद्या ताक कुठं मिळायचं कडीला शेंग भेंडी.
जेवला का नाही भाऊ?
नाही अजून.
आत्या बाय.
ते बी नाही म्हणते, तास कशाचं काय?
हा.
खाऊ वाटत नाही म्हणते आता.
खा वाटाणा म्हणते.
भजी कर म्हणलं भाऊ, म्हणलं दोन चार करावं मग.
काय यायला पाहिजे.
अवघड आहे आत्यांचं.
आता गोळ्या खायच्या तर मग दोन चार घास खाल्लं तर पाहिजे तर काहीतरी.
मग काय तर.
आता इतकं मोठं पैसे घालवून बी अजून फरक बी जावं नाही.
खाल्लं नाही पहिल्यापासून, रक्त कमी आहे म्हणतो डॉक्टर अंगात. आता ती आजच्या गोळ्या संपल्या म्हणजे उद्याशाला दुसऱ्या गोळ्या देते, ती बोलवले पावती घेऊन, उद्याशाला दुसऱ्या गोळ्या देतो म्हणलाय.
काहीच खात नाही त्या काय. ज्ञानपाणी असलं तर बरं वाटतं पोटात.
हा, तर काय आपण तर करा, माझं तर दुकान ह्यांना बघून पळून जाते, मला मरणाचं टेन्शन आलंय.
मी तर मला बी तरी काय खाऊ वाटतं का, पण बरं चार घास का होईना काढतो पोटात.
खावं लागतं कोरभर का होईना तसं.
तिला म्हणतोय तर कशाचं काय, घास नको घास नको, काय करावं?
पाण्याच्या गोटाने उईसं उईसं खाल्लं पाहिजे दोन दोन घास.
मग काय तर.
काय आता मी तर काय करू अजून, अवघड आहे माझं.
काय
कायच करू शकत नाही आपण, काय करायचं? आजारी आहे ते आजारी, दुसरं काय काम आहे आता?
ह्या पोराला आमचं तुम्हाला सांगतो काळजी आहे का नाही?
मग काय तर.
काय करावं?
त्यांना बघून तर खावं लागणार दोन घास का होईना, पण त्यांना बी खाऊ वाटतं का आपण नाही खाल्ल्यावर?
आम्हा
ती तर काय खात्यात आहे?
मग काय
ती बी गळून जाते आणि तुम्ही बी गळून जाते ते.
अहो मी तर रोज एकच टाइम जेवतोय माहितीये का?
मग कुणाचीच कुणाला काय कशी पर्वा करायची कुणी?
काय करावं तिला?
हा, आता तुम्ही त्यांच्या देखत नाही जेवलं तर ती बी काय जेवणार नाही, तर कसं जेवायचं ते?
कुठं कसं खावं?
आणि बाहेर गेला का ह्यांना जीव वाटतं काय तेव्हा ती बाहेर आई वडिलांनी खाल्लं का नाही, काय केलं का नाही, काय माहित पडते.
अगं छाया, मला सुद्धा खाऊ वाटत नाही, पण मी बरंच खातो. का पोटात दोन घास कमी पण पाहिजे.
मग काय आहे तर.
तिला तसं कुठं वाटत.
बाजार प्यायचं दूध काढून.
जेवायला लागली ती बेबी. आता म्हणलं जेवावं. म्हणलं आतेबाई मगाशी लय इवळत होत्या, म्हणले काय करू छाया, काय तुम्हाला कळ नाही, काय करू. म्हणलं आता काय करायचं, गोळ्या औषधं खायची, जेवायचं आणि काय खायचं.
आता दवाखान्यात मी नेऊन आणले, चार चार बाटल्या सलाईन लावून आणले.
अजून काय पाहिजे आता मग दुसरं? हं? लय अवघड आहे.
काय काय खा.
त्या चांगा बापूला तर घरीच पाठवले, डॉक्टरनी घेतलंच नाही त्यांना. त्यांचा हात पाय टम फुगले ते.
कोणाला? कोणाला?
चांगा बापू बोंगाळे.
खरं.
हो, त्यांना हाय साखरेचा बी आजार, अजून दुसरा आजार,
काय?
साखर असल्यावर लय अवघड आहे.
आणि ते हातपाय सुजले ते टमच्या टम झाले ते.
हा.
कोणता डॉक्टर घेईना दवाखान्यात, घरी आणून सोडले त्यांना तिथं.
तर काय अवघड आहे बाबा.
काय आता काय काय
म्हणलं होतं जावं म्हणलं बघाय, पण आता शिवाय नाही कसं जावं, नको वाटायला लागले, पोटात दुख चालताना दुखतंय माझ्या तर. म्हणतो कुठे जाईना मी बी. काल कामाला गेलेली, माघाऱ्याला गेलेली कामाला, पोटात दुखायला लागलं म्हणून.
हा.
लय अवघड आहे.
अजून जेवली नाही का तुम्ही?
हे का आता जेवायचं द्यायलाच कोण होतं, मग हिला आवाज दिला संगीताला, म्हणलं ये मला जेवाय. मी म्हणलं आत्याबाई जेवल्या का नाही, म्हणलं बघावं इकडे. हो आत्याबाई खावा थोडी भाकर.
भाकर आता करावी लागणार. मी तर कुठे जेवले अजून सकाळी.
अन्नाला बघूच वाटा नाही.
तसं कसं थोडं थोडं काहीतरी खायचं, खावा चार भजे काय औषध पे खायचं असतं, प्यायचं असतं,
सारखं तसं, सारखं तसंच म्हणते. काय नको आनाकडे बघू वाटत नाही आता. काय करावं काय आपण तोंडात घालावं.
बघूच वाटा नाही.
आला का मी सुद्धा बळ बळ खातो.
खायचं असतं. तुम्ही नाही खाल्ल्यावर ती काय खाते ते मग तुमच्या समोर तरी ते खाते का, त्यांना तरी आधार नको आहे खायला थोडं थोडं.
हम्म. मग काय तर.
तुमच्या नादान ही बी जेवायचं तर ही बी गळाटून जायचं, ह्यांना कोण बघायचं परत? तुम्हाला ती बघते तर त्यांना कोण बघायचं परत? एका जागेवर गळ्यातलं हे जाय, लांब लांब रस्ता पार करायचे असते त्यांना, अजून गाडी घोड्यात जायचं असतं.
अरे काय करावं?
त्यांच्या बी अंगात गाडी चालवायपुरती तर ताकद नको का?
काही येईल का?
हा,
आज पोटात काय खोंडा पण लागतं.
आणि तुम्हाला इथल्या इथे चालाय पाहिजे ताकद थोडीशी, थोडी का होईना भाकर कालवून काहीतरी खावा लागतंय.
हम्म. काय बी आणून देतं खायला, पण खातच नाही.
तसंच खायचं असतं. अंधार पडतो का?
नाही, ती चमकते.
ती लावले त्यांनी.
आला का?
कोण आला?
काय इथं खायला नाही इथं काय? हा, काय लागलं? जेवायचं नको. पुन्हा रोज तुम्ही आणून ठेवाय मटकी मटकी.
कंच खाताय की. आयो.
कशाला बघ काय भाकरीचं तेव्हाच कळतं बघ.
हेच आहे मोठं डोस.
हाय वीस तुमच्या आधी.
दोन करतो भाकरी तुम्हाला एक
मला तर नको रे भाकरी.
मला बी नको.
पुन्हा खाचाल की संध्याकाळ संध्याकाळी.
हां हां.
हा, मला गाडी शिव काय नाही संध्याकाळी.
आपल्याला घास नको. पोट भरलं. भाज्या सुद्धा खाऊ वाटत नाही.
घरात एवढं खाऊ वाटतो बघ.
तेल आणि मीठ लावून भाकर खा थोडी गरम.
काय नको. आता उद्या माळा असेल
हम्म.
पुन्हा रानात शेवट गावात.
भजन आता खाऊन टाकतं.
एक भाजा सुद्धा खाऊ वाटत नाही. अन्नच खाऊ वाटत नाही कशाने काय करायचं. असं काय वैसे खाल्लं का नाही?
हाड हाड.
तिने पाणी आणून संडास होती.
त्या गोळ्यानं होत असं.
पुन्हा जाऊन ते बघरीत बसावं लागतं तिकडं.
हाड की.
जास्त लुगडं भरते तर तू तिकडं ते डबा आणून ठेवलाय ते ह्याला साबणाचा ते जुना.
अं,
खावा की भाऊ अजून.
भात लागत यार खाल्ले की.
थोडी भाकरी खायची तेल मीठ लावून, त्या गाऱ्याने बी पोट दुखतंय, पुन्हा पित होतंय.
होत नाही तर जरा.
हाड.
कवा भात करायचा म्हणलं तरी बी नको म्हणून. गऱ्यानं तर नुसतं तरी हे होतंय, घरात तर खावटते का नुसतं.
घरी काय होत नाही लागा. मला तर नाही गड्या काय होत.
काय सगळं माझ्याने कसली गोळी कशासाठी आणून दिली काय म्हणजे यानं चोख निसती म्हणजे चावायची नाही.
सर्दीची आहे ती विक्स गोळी आहे.
मग ते सगळ्यांना
अरे चोखाची म्हणजे नाही वे आणि गिळायचा.
वा.
विक्स गोळी आहे.
मग ते काय चोखली दोनदा पुन्हा ठेवली आणि आता उद्या झाला आणि उद्याच पीठ आणावं लागेल.
काय उकडायला लागले?
अगं खा की त्यातलं दोन अजून.
नको बाबा, एकच गिळा ना.
मग माझ्या घरी एक टाक म्हणजे बस, एकच दे. गरम चांगलं लागते त्याला.
बटाटे नाही ती का, तर बटाटेच केलं असतं.
खायची की.
कुठे जायली किती दिवशी नाही ती खराब निघली.
अरे देवा. वा नाही अरे.
डाळ कर ना ते बेसन कर.
कोणाला? मी नाही बाबा कालवण करणार आता.
हं?
नाही कालवण करणार हो मी.
आला का मग कशावर खातो?
तेल चटणी खाणार आता. हे तेला मीठ खाय का भाकर थोडी?
हा.
तेला मीठ कालवून खा भाकर थोडी.
नको रे, नजर जाते त्याला रे, मला बोलायला ये ना. तेल खपत नाही म्हणते ते तापाला.
ताप येतोय का? ताप कुठे येतोय का?
अयो ताप येतोय अरे. सणाला आलता सकाळी, अंग पोळायला लागलं. अजून ताप निवला नाही रे माझा.
आता घाम आला बाबा. एक घाम केली आणि.
हा प्यायचं नाही ते, पिताच पाणी.
आराम झाले का दोन दोन चार महिने.
ते सकाळ सांगते ती बाई एक
सकाळ सांजचं एकच प्यायचं ते.
नव ते डबीत ते बाटलीत.
ते टॉनिक पुन्हा प्यायचं ही गोळ्या झाल्यावर.
कोणत्या?
ही झाल्यावर बाटलीतलं औषध ते प्यायचंय पुन्हा.
हां, तेच म्हणते मी. सकाळच्या पावखाने येते दुपारचं सकाळच्या आणि अनावर म्हणतात कसं कशाने डॉक्टरला सांगितलं नाही.
अयो.
खावा लागतंय बळच म्हणलं नाही ते नाही असलं खावा वाटत तरी.
अहो म्हातारी वकारी येते.
करा म्हणा जेवण भाऊ तुम्ही आता.
आता खरा जेवण आहे माझं झालं.
केलं तर भजी आणि हे थोडं भाकरी केल्या त्या दोन. तर आता कालवण काही नाही करणार, आता तेल चटणीवरच खाणार आहे.
छायाकडे नसेल तिला लागायचे नाही.
त्यांना करायचं नाही आता, काय करणार नाही, लय उकडायला लागले. चला मित्रांनो, मग करा जेवण तुम्ही. आमचं झालंय आता भाकरी. दुपारचं टायमिंग झालंय, काय खावा, भजी केलं काय खावा वाटत नव्हतं म्हणून सकाळी गेलतो तसंच कामाला. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.